कडेपूर ग्रामपंचायतीचा आधार कार्ड दुरुस्ती व कौशल्य उद्योग विकास महामेळावा विशेष उपक्रम. कडेपूर, तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायतीने आधार कार्ड दुरुस्तीच्या महामेळाव्याचं आयोजन केले होते. हा महामेळावा कडेपूरचे लोकनियुक्त सरपंच सतीश भाऊ देशमुख, जिल्हा उद्योजक प्रशिक्षण यांच्या अध्यक्षा योगिता निंबाळकर, रनसरीन पाटील, निलेश सावंत, माजी सभापती मंदाताई कारंडे, ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमात 200हून अधिक महिला ग्रामस्थांनी आपल्या आधार कार्डवर आवश्यक दुरुस्ती करून घेतली. पती आणि पत्नीचं पूर्ण नाव, जन्मतारीख, आधार कार्ड नोंदवण्यासाठी या मेळाव्याचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या लक्षणीय होती. गावातच ही प्रथम सुविधा उपलब्ध झाल्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. ग्रामपंचायतीनं राबवण्यात आलेल्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल आणि आधार कार्ड दुरुस्तीची सुविधा गावातच उपलब्ध झाल्यामुळे गावकऱ्यांनी मिळालेल्या या सुविधेबद्दल ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त केले. तसेच ग्रामपंचायतीत आज विश्वकर्मा योजनेअंतर्गत पहिले प्रशिक्षण कार्यक्रम देखील यशस्वीपणे पार पडला. या योजनेद्वारे ग्रामस्थांना विविध व्यवसायांसाठी आवश्यक कौशल्यांचे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षण कार्यक्रमात गावातील महिलांनी आणि पुरुषांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. उपस्थितांना विविध व्यवसायाशी संबंधित माहिती दिली गेली आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना उद्योजकतेचे धडे दिले गेले. कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मिटी कॉन्क अंतर्गत उद्योजकता प्रशिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून स्थानिक उद्योजकता वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या कार्यक्रमामुळे गावातील नागरिकांनी नवीन संधी आणि व्यावसायिक कौशल्यांचे मार्गदर्शन लाभले. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.